हॅलो, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण टू, TO to हे preposition, शब्दयोगी अव्यय आणि त्या अव्ययाचे 17 उपयोग आपण पाहणार आहोत. 17 उपयोग म्हणून 17 वाक्य मी इथे बोर्डवर लिहिली आहे आणि ते एक्सप्लेन करते. 17 उपयोग वेगवेगळ्या प्रकारे आपण टू वापरू शकतो, कसे ते यात पाहूया. आता टू हे मुळात preposition म्हणजे शब्दयोगी अव्यय आहेच, पण त्या जोडीला ते इन्फिनिटिव्ह म्हणून सुद्धा काम करतं. आता इन्फिनिटिव्ह हा काय प्रकार असतो, तर वाक्यात कर्ता आणि क्रियापद असतं, त्या क्रियापदाच्या पुढे अजून एक वेगळं क्रियापद लिहितो, टू आधी लिहून मूळ क्रियापद, असं जेव्हा लिहितो तेव्हा त्याला इन्फिनिटिव्ह म्हणतात. तशा अर्थी सुद्धा आपण टू वापरतो. आता या वाक्यांमध्ये जेव्हा तसं इन्फिनिटिव्ह असेल तेव्हा मी ते सांगेनच. तर सुरुवात करूया. टू हे 17 युजेस, 17 उपयोग आपण त्याचे पाहतोय. First sentence, she is going to the market. She is going to the market. ती मार्केटला जात आहे. ते मुवमेंट, जाण्याची क्रिया तिची, जाण्याची हालचाल तिची, तेव्हा आपण टू लावलं, बरोबर. Second one, I walk to the garden. I walk to the garden, मी बागेपर्यंत चालले, मी बागेपर्यंत चाललो. म्हणजेच कुठपर्यंत, डेस्टिनेशन, कुठपर्यंत जायचंय ते ठिकाण, त्याला आपण म्हणतो डेस्टिनेशन. तर आत्ता या वाक्यामध्ये बाग किंवा उद्यान हे आपलं डेस्टिनेशन आहे, तिथपर्यंत मी चाललो किंवा चालले, तेव्हा आपण डेस्टिनेशनसाठी सुद्धा टू घेतलं. Next, give it to her. Give it to her, हे तिला दे. गिव्ह it to her म्हणजे हे तिला दे. इट म्हणजे कुठची वस्तू असेल ती, हे किंवा ते काहीही म्हणू शकू आपण, हे किंवा ते तिला दे. आता इथे घेणारी कोण आहे, तर ती आहे. ती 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 असते, घेणारी व्यक्ती जी असते तिला इंग्लिशमध्ये म्हणतात रेसिपियंट. रेसिपियंट म्हणजे ती घेणारी व्यक्ती. इथे आता हर लिहिलंय मी, म्हणजे ती लिहिलंय, सर्वनाम लिहिलंय. त्या जागी आपण नाऊन, नामही म्हणू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण म्हणू शकू give it to Richa. Give it to Richa, रिचाला दे, बरोबर. नाऊन किंवा प्रोनाऊन, पण ती घेणारी व्यक्ती रेसिपियंट, तर त्या रेसिपियंटच्या आधी आपण टू लावतो. Next one, go to your school. Go to your school, तुझ्या शाळेत जा किंवा तुमच्या शाळेत जा. कुठे जायचंय, तर ते आहे डायरेक्शन, शाळेच्या दिशेने जा, कडे जा. टू म्हणजे कडे, दिशेने, डायरेक्शन आपल्याला दिसते, शाळेकडे जा, तेव्हा सुद्धा आपण टूच लावतो. Next one, I want to play. I want to play, मला खेळायचं आहे किंवा माझी खेळण्याची इच्छा आहे.
इथे पर्पज दाखवलाय. पर्पज म्हणजे उद्देश. माझा उद्देश काय आहे? तर खेळायचं, हा माझा उद्देश आहे, पर्पज, उद्देश. त्याच्या आधी सुद्धा आपण टू लावतो. आता या वाक्यात मी मगाशी जे म्हटलं इन्फिनिटिव्ह, ते या वाक्यामध्ये इन्फिनिटिव्ह आहे. कसं? आय झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, वॉन्ट हे झालं क्रियापद आणि टू प्ले हे झालं इन्फिनिटिव्ह. मग टू येतं आणि पुढे मूळ क्रियापद येतं, पण ते क्रियापदाचं काम करत नाही. या वाक्यात वॉन्ट हे क्रियापद आहे, तेव्हा आपण टू प्लेला म्हणतो इन्फिनिटिव्ह. मग I want to play, मला खेळायचं आहे. पर्पज म्हणजे उद्देश सांगण्यासाठी सुद्धा आपण टूचा वापर करतो. Next one, I am happy to meet you. I am happy to meet you म्हणजे मला तुला भेटून आनंद झाला किंवा आनंद होत आहे. I am इथे फुल फॉर्म I am, आनंद होत आहे, आनंद झाला आहे. ओके. आता इथे सुद्धा रिझन, कारण, रिझनचा अर्थ कारण. मी का आनंदी आहे तुला भेटून, कारण सांगतोय आपण. मग रिझन सांगताना सुद्धा आपण मध्ये टू वापरतो. I am happy to meet you, इथे टू घेतला, कारण सांगितलं. Next one, it's 20 minutes to 2. It's 20 minutes to 2. आता इथे it's, it is हा full form. It is 20 minutes to 2, time, वेळ सांगताना आपण टू घेतो. या वाक्याचा अर्थ टू टू जेव्हा आपण म्हणतो तेव्हा 2 वाजायला 20 मिनिटं आहेत, 2ला 20 मिनिटं आहेत म्हणजे 2 1:40 झाले, त्याचा अर्थ 2 वाजायला 20 मिनिटं आहेत, बाकी आहेत. तेव्हा सुद्धा टाइम, वेळ सांगताना सुद्धा आपण टू वापरतो. Next now, she is married to a doctor. She is married to a doctor. तिने डॉक्टरशी लग्न केलं आहे किंवा तिचं लग्न डॉक्टरशी झालं आहे. इथे आता रिलेशनशिप, संबंध, नातेसंबंध सांगितलंय. ती आणि तो मुलगा जो डॉक्टर आहे त्यांच्यातला नातेसंबंध, तेव्हा सुद्धा आपण टू वापरलं. She is married to, लग्न झालं आहे डॉक्टरशी, टू वापरून नातेसंबंधही सांगता येतात. Next one, I prefer tea to coffee. I prefer tea to coffee. Comparison, comparison म्हणजे तुलना. आता इथे चहा आणि कॉफीतली तुलना आहे. I prefer म्हणजे मला जास्त काय आवडतं, तर टी टू कॉफी, कॉफीपेक्षा चहा जास्त आवडतो. मग आपण प्रिफर या शब्दाबरोबर आवडतं जास्त अशा अर्थी प्रिफर या शब्दाबरोबर आपण टू घेतो आणि कंपॅरिझन म्हणजे तुलना दाखवतो. Now the next sentence, the water came up to waist. The water came up to waist. Limit, मर्यादा. लिमिट म्हणजे मर्यादा. तर आता the water म्हणजे पाणी, केम अप टू वर आलं, वेस्ट, कंबर, कमरेपर्यंत पाणी आलं. मग मर्यादा पाण्याची कुठपर्यंत? कमरेपर्यंत एखाद्या माणसाच्या पाणी आलं. किती मर्यादा? पाण्याची मर्यादा, पाण्याची पातळी कमरेपर्यंत आलं अशा अर्थी. रस्त्यावर पाणी जमलं समजा पावसाळ्यात, कमरेपर्यंत पाणी जमलं, मग ती मर्यादा पाण्याची तिथपर्यंत पावसाळ्यात आलं पाणी रस्त्यावर, असं म्हणताना आपण लिमिट म्हणजे मर्यादा सांगताना टू वापरलं इथे. Now the next one, here is to your success. Here's to your success. आता हे जे हिअर आणि अपॉस्ट्रॉफी एस फुल फॉर्म आहे here is to your success. म्हणजे आता समजा चिअर्स करतायत, दोन ग्लास हातात आहेत, माणसं आहेत जमलेली आणि चिअर्स हे जे म्हणतो त्याचप्रमाणे सक्सेस म्हणजे यशस्वीता किंवा यश, तुझ्या यशासाठी ग्लास, चिअर्स. तेव्हा सुद्धा ग्रीटिंग्स, ग्रीटिंग्स म्हणजे शुभेच्छा देतानाही आपण टू वापरतो. इथे आता टू वापरलंय पहा, हिअर्स टू your success, शुभेच्छा किंवा ग्रीटिंग्स, तेव्हा सुद्धा आपण टू वापरू शकतो. Now the next one, this letter is addressed to boss. This letter is addressed to boss. हे पत्र बॉसला लिहिलेलं आहे. This letter हे पत्र, is addressed त्याला लिहिलेलं आहे, त्याच्या पत्त्यावर आहे, टू बॉस बॉसच्या. इथे रेफरन्स, लेटर कोणाला रेफर केलेलं आहे, कोणाला लिहिलेलं आहे, तर बॉसला, तेव्हा सुद्धा आपण टू वापरलं. Now the next one, key to the door is lost. Key to the door is lost. Relation, संबंध. की म्हणजे किल्ली, चावी. टू the door, door म्हणजे दार, दाराची किल्ली किंवा दाराची चावी, is lost हरवली आहे, दाराची किल्ली हरवलेली आहे, दाराची चावी हरवलेली आहे. आता इथे संबंध, दार आणि चावीचा संबंध दाखवताना आपण मध्ये टू घेतलाय, key to the door, to. Now the next one, to be honest I don't agree. To be honest I don't agree. Phrase, phrase म्हणजे वाक्प्रचार. आता टू बी ऑनेस्ट म्हणजे खरं बोलायचं तर, प्रामाणिकपणे सांगायचं तर, प्रामाणिक असायचं तर, I don't agree मी सहमत नाही, मी सहमत नाही. टू बी ऑनेस्ट he phrase म्हणजे वाक्प्रचार आहे, तो तसाच घ्यायचा. मग कधी कधी काही काही वाक्प्रचारांमध्ये टू येतच, तसं इथे टू आलेलंच आहे. Now next one, I have work from Monday to Friday. I have work from Monday to Friday. Range, I have work म्हणजे मला काम आहे, फ्रॉम मंडे टू फ्रायडे सोमवारपासून शुक्रवारपर्यंत. रेंज म्हणजे इथपासून इथपर्यंत. ही जी रेंज आहे म्हणजे एक कधीपासून ते कधीपर्यंत असं म्हणताना आपण त्याला रेंज म्हणतो. तर ती जी रेंज आहे तेव्हा आपण टू वापरलं इथे. फ्रॉम आणि TO, Monday to Friday, to येतं आपोआप. तेव्हा रेंज सांगताना सुद्धा फ्रॉम घेतो आणि टू पण घेतो, टू येतं. Now the next is, he asked me to wait. He asked me to wait. त्याने मला थांबायला सांगितलं. इथे आस्क म्हणजे प्रश्न विचारला अशा अर्थी नाही, तर थांबायला सांगितलं. वेट म्हणजे वाट पाहायला सांगितलं. त्याने मला वाट पाहायला सांगितलं किंवा थांबायला सांगितलं. तेव्हा सुद्धा he asked me to घेतलं आपण, टू वेट. काय दाखवलं याच्यातून? After certain verbs. Asked, ask म्हणजे प्रश्न विचारणं किंवा सांगणं. त्या ठिकाणी त्या वर्ब नंतर, त्या क्रियापदानंतर जर वापरायचं झालं तर टू आपण वापरू शकतो अशा पद्धतीने. Okay, and the last one, I found a new way to office. I found a new way to office. I found मी शोधला किंवा मला सापडला, अ न्यू वे नवा मार्ग, टू ऑफिस ऑफिसला जाण्याचा, ऑफिसकडे जाण्याचा नवा मार्ग मला सापडला किंवा मी शोधला. इथे आता आफ्टर सर्टन नाउन्स, वे मार्ग हे आहे नाऊन म्हणजे नाम, तर अशा काही नामांनंतर टू येतो. तशा पद्धतीने आता टू आलाय. I found a new way, way to मार्ग कडे जाण्याचा, टू ऑफिस इथे ऑफिसकडे जाण्याचा मार्ग. तेव्हा सुद्धा त्या नाऊन नंतर काही काही विशिष्ट नामं आहेत ज्यांच्यानंतर टू येतं, तसं ते टू आलंय. अशा पद्धतीने 17 उपयोग आहेत टू या prepositionचे म्हणजे शब्दयोगी अव्ययाचे. कधी कधी ते इन्फिनिटिव्ह म्हणूनही, याच वाक्यांमध्ये मी सांगितले तेव्हा ते इन्फिनिटिव्ह म्हणूनही काम करतं. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.